गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
समोर साईडला काढ, सगळा साईडला काढ तुम्ही साईडला काढ.
काय गोलू हे सगळं आणता ए इथं ना, इथं ना, इकडं आण.
अरे विहान
हे सगळे सामान आणायला एवढी माणसं हो. सर्व गणपतीचं फुलं वगैरे माल्यावर ठेवलेली ना, ते आता काढतात सगळेजण, घेऊन आले आता. हा ठेवा इथं. हा गोलू काय आणायचं जातोस अजून? हा हा पिशवी. हा
बोलो
इकडे बघा असं साहित्य काढलेलं आहे. आणि हे इकडे ना ह्या पट्ट्या आहेत आमच्या, हे बघा ह्या दरवर्षीच्याच आपल्या पट्ट्या आहेत ना.
हो, ह्या रेडीमेड पट्ट्या.
हो, यांना ते ह्याला आता जॉईन करणार. इकडे सगळे फिटिंग करतात. गोलू तू पण काय करतेस? काय करतेस दादा? तू काय करतेस? गोलू तू काय? अरे दोन दोन गोलू आहेत, गोलू आहे गोलू.
हा, क्रॉस करून दे. स्वतः बरोबर सोडा. तुम्ही एक साईड तुम्ही ठेवा, एक साईड ठेवा. मी हात काढताय हा? काढा.
दोघांना काढा, दोघांना काढा, मी मध्ये धरते.
हा, बरोबर. तुम्ही
नमस्कार मंडळी, मी अशी आणि आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Kokanchi Anjali यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत करतो. कालच रात्री आम्ही गावी आलो आणि गावी येऊन आलेल्या सगळ्यात आम्ही लागलो होतो गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या तयारीला. सो आतमध्ये सगळं डेकोरेशनचं काम चालू आहे. ह्यावेळी आम्ही काही 4-5 दिवस आधी आलो नाही. दरवर्षी असं होतं की आम्ही 4-5 दिवस आधी येतो आणि यावर्षी फक्त आम्ही 2च दिवस आधी आलेलो आहोत. म्हणजे आजच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे संध्याकाळी, म्हणजे घरी आपल्या, आणि उद्या स्थापना आहे. घाई गडबड तर खूप आहे, खूप कामं बाकी आहेत आमच्या सगळ्यांची करायची, म्हणजे डेकोरेशन असू दे किंवा अजून खूप काही असू दे. सो आतमध्ये आधी तुम्हाला मी डेकोरेशनचं काम काय चालू आहे ते दाखवतो. हे बघा, इकडे असं सगळं डेकोरेशनचं काम चालू आहे. चिल्लर पार्टी आपली दरवर्षीप्रमाणे इकडे आलेली आहे. इकडे आमचं डेकोरेशनचं सगळं सामान, फुलं वगैरे इकडे ठेवलेले आहेत. आणि इकडे पप्पा आहेत ते आपला मकर सजवत आहेत. इकडे शिरू, इकडे रिऊ आणि गोलू कुठे गेला? गोलू तिकडे पळाला पाठीमागे. जाड्या गोलू. हां ठीक आहे. हे सकाळपासूनच आलं तिकडे डेकोरेशनची तयारी करायला. नाही कालपासून?
कालपासून.
अरे बापरे, काल तर आम्ही आलो, तू कसं काय येशील?
काल आम्ही आलो.
हा बघा, एक आतापर्यंत एवढंसं झालेलं आहे.
दररोजच्या रात्रीचं 1:30 वाजता, 1:30-2, परंतु आम्ही काल थोडंसं म्हणजे आम्ही गाडीला उशीर झाला, ट्रॉफिक भेटली, त्यामुळं दिवसात
हो, आपण 10 तास गाडीमध्ये होतो,
10-12, 10 ते 12 तास आम्ही गाडीत होतो.
2.5 तास एका ठिकाणी थांबलो होतो, इंदापूरच्या एका ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो.
हो,
तर आता
आज दिवसाचे 1:30 वाजले. किती वाजले? 12:30.
12:30 झालेले आहेत आता आणि 4:30-5 पर्यंत आम्ही जाणार बाप्पाची मूर्ती आणायला.
या सोड. जा.
आतमध्ये डेकोरेशनचं काम तर चालू आहे आणि इकडे अंगण सारवण्याचं काम देखील चालू आहे. मम्मी अंगण सारवून घेते.
अजून गणपती बाप्पा येणार आहेत ना, म्हणून अंगण वगैरे सारवून घेते. गावी सगळी कोकणामध्ये ते पाऊस असतो, पण आमचा कसा पात्र आहे ना, मग सारवायला भेटतं थोडा थोडा इकडे.
हो चला, मस्त असं आता बॅकग्राऊंडला पण व्यवस्थित डेकोरेट करून झालं आहे. आता जे काही आमचं दरवर्षी मुख्य आकर्षण असतं ती म्हणजे आमचं फुलांचं डेकोरेशन, ते आता करायला सुरुवात करणार आहोत आम्ही आता. सो अशा प्रकारे इकडे मम्मीने असं संपूर्ण अंगण सारून घेतलेलं आहे. झालं मम्मी?
झाला झाला, आताच झाला सारा. इकडे आम्ही ना असे आता तोरण लावून घेतात. हे बघा तोरण आहे.
शेवटच्या टेकनंतरला काही शूटच नाही केलं, because आमच्याकडे फक्त 3 की 4 तास बाकी होते आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला संपूर्ण डेकोरेशन करायचं होतं. आणि आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये आमचं आता डेकोरेशन ऑलमोस्ट सगळं कंप्लीट झालेलं आहे. आणि आता आम्ही नवीन कपडे घातलेलो आहोत, because आम्ही आता निघालो आहोत. कुठे निघालो?
गणपती आणणार.
हां हां, तर गणपती बाप्पाला आणायला आम्ही निघालो आहोत.
गणपती आणणार.
इकडून आम्हाला जावळाच्या गावामध्ये जावं लागतं, जे की इकडून जवळच आहे, म्हणजे मम्मीचं माहेर आहे. तर तिकडेच आमचं गणपती बाप्पाची मूर्ती असते. आम्ही सो आता इथून निघतो आणि त्याच्या आधी तुम्हाला जे डेकोरेशन झालं आहे ते दाखवतो. हा इकडे असं तोरण वगैरे लावलेलं आहे पप्पा मम्मीने मिळून. बघा मस्त असं. आणि तुम्हाला दाखवतो आता डेकोरेशन. हे बघा, मस्त एक असं डेकोरेशन झालेलं आहे. लायटिंग वगैरे पण लावलेली आहे. लायटिंग लावून पण दाखवतो. हां हां, एक नंबर. हे बघा. चला पप्पा इकडे आहेत, पप्पांची मेहनत आहे, खूप जास्त मेहनत आहे पप्पा.
हो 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 हो, सर्वांची, माझी नाही सर्वांचे.
हो, आता वाजले आहेत 4:30 आणि आम्ही आता निघालो आहे पप्पाला आणायला. चला इकडे पाटाची पूजा वगैरे झालेली आहे आता आणि आता निघतो आम्ही. चला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
हो
आणि ही आपली चिल्लर पार्टी सगळी आपल्यासोबत निघालेली आहे.
हो,
हे गोलू, रियू कुठे आहे?
रोज केस कापायला
कुठे? काय रे,
मेन माणूस आहे ना.
जुगलबंदी करायला कोण नाही आता गोलूसोबत. चला आम्ही आता आलो आहोत आमच्या गाडीच्या इकडे, गाडी घेऊनच जातोय. चलो बस आयुष.
ए तिकडे बाहेर चल, बाहेर चल, बाहेर.
बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
आमची दररोजची दरवर्षाची चिल्लर पार्टी आमची.
दरवर्षाची चिल्लर गँग आमची. अरे पण रिहूला काय आताच केस कापायला जायला पाहिजे होता काय यार.
हा.
शे, एवढा वेळ थांबला होता तो त्यासाठी, तर तोच नाही आता.
मूर्त काय लागतं?
तर आता आम्ही पोचलेलो आहोत जावळ्यामध्ये. इथूनच आता खाली जाणार. खालीच घर आहे आमचं, म्हणजे आमचे मामाच आहेत, त्यांच्याकडे आमची गणपतीची मूर्ती असते. काय हां चलो. वातावरण पण बघा मस्त ढगाळ वातावरण झालेलं आहे, पण पाऊस नको येऊ दे घरी जाईपर्यंत. काय आयुष? चला पोचलेलो आहोत आपण आता इकडे.
बोला गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती बाप्पा
मोरया.
ओके, तर आम्ही बाप्पाला घेऊन निघालो आहोत घरी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
उंदीर मामा की
जय.
रोहन आलाच कुठे गेला
नाही. नाही. केस का बाय. केस का पाय.
का आता संध्याकाळचा?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
समोर साईडला काढ, साईडला काढ, साईडला काढ.
गणपती बाप्पा.
एकटाच या इथून.
चला उठा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
चला तर अशा प्रकारे आमच्या घरी आमच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. हे बघा. तर मंडळी अशा प्रकारे आपल्या घरी आता आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर कसं वाटतं मम्मी?
मस्त वाटतं, बाप्पाचं आगमन झालं तर बरं वाटतं.
सकाळ आम्ही तर काय कालच रात्री आलो आणि सकाळपासून संपूर्ण मम्मीची, पप्पांची, मामाची सगळ्यांची धावपळ चालू आहे.
हो,
त्याच्यामुळे काय जास्त आम्हाला व्लॉग वगैरे शूट करता आला नाही.
करायला नाही मिळाला आणि येते वेळी पण ट्रॉफिक भरपूर मिळाली.
हो.
आम्हाला वाटलं दुपारपर्यंत आम्ही घरी येऊ, नंतर घरी आल्यावर नंतर साफसफाई सगळा माळा घर हॉल बिल सगळा स्टाईल बिल पुसेपर्यंत खूप उशीर झाला. पण येऊन भरपूर साफसफाई झाली आणि मस्त वाटलं.
डेकोरेशन पण करायचं होता आणि त्याच्यामध्येच पण सगळा वेळ गेला.
जर हे बाप्पा घरी आले ते जर व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
Bye bye. आता गावच्या व्हिडिओ बघायला विसरू नका.